नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधुनिक भारताचा इतिहास या विषयावरील महत्वाचा टॉपिक पाहणार आहोत, ते म्हणजे संस्था आणि त्यांचे संस्थापक आणि मुखपत्रे आणि त्यांचे संस्थापक. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 1, एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना कोणी केली? प्रश्न नीट वाचा आणि योग्य उत्तर द्या. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विल्यम जोन्स यांनी आणि त्या सोसायटीची स्थापना झाली होती 1784 मध्ये. प्रश्न क्रमांक 2, मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली? प्रश्न नीट वाचा आणि उत्तर आठवा. तुम्ही अभ्यास केला असेल ना, पटकन उत्तर आठवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मंछाराम आणि त्यांनी 1844 मध्ये या सभेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 3, सायंटिफिक सोसायटीची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सर सय्यद अहमद खान यांनी 1865 मध्ये सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 4, विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? सोपा प्रश्न आहे, परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे. याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी 1865 मध्ये पुणेमध्ये या मंडळाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 5, भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? याचं योग्य उत्तर आहे केशवचंद्र सेन यांनी 1866 मध्ये याची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 6, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग व त्यांचे सहकारी यांनी 1867 मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 7, इंडियन रिफॉर्म असोसिएशनची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे केशवचंद्र सेन यांनी केली 29 ऑक्टोबर 1870 मध्ये. पुढचा प्रश्न, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? सोपा प्रश्न आहे, परीक्षेला विचारला या खूप वेळा. याचं योग्य उत्तर आहे सर सय्यद अहमद खान यांनी केली 1875 मध्ये. मी साल सुद्धा दिलेली आहे, परीक्षेला साल सुद्धा विचारतात. एखादी संस्था आहे त्याची स्थापना कोणी केली विचारतात, कोणत्या वर्षी केली, किंवा समाज सुधारकाचं नाव देतात आणि त्यांनी कोणती संस्था स्थापन केली हे विचारतात आणि साल विचारतात. तर सर्व तुम्ही नीट वाचायचं आहे. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूयात. प्रश्न क्रमांक 9, थिओसॉफिकल सोसायटी न्यूयॉर्कची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे कर्नल हेनरी स्टील अल्कॉट व मॅडम हेलेना ब्लॅवट्स्की यांनी 17 नोव्हेंबर 1875 मध्ये थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 10, नवविधान समाजाची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे देवेंद्रनाथ टागोर यांनी 1880 मध्ये केली. प्रश्न क्रमांक 11, मद्रास महाजन सभेची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे जी सुब्रमण्यम अय्यर, पी आनंदाचार्लू आणि एम वीर राघवाचार्य यांनी 1884 मध्ये याची स्थापना केली.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, इंडियन नॅशनल युनियनची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे ॲलन ऑक्टोवियन ह्यूम यांनी 1884 मध्ये त्याची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 13, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे फिरोज शाह मेहता यांनी 1885 मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 14, सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी 1887 मध्ये सामाजिक परिषदेची स्थापना केली. पुढचा प्रश्न, इंडियन पेट्रिओटिक असोसिएशनची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे सय्यद अहमद खान यांनी आणि राजा शिवप्रताप सिंग यांनी 1888 मध्ये केली. प्रश्न क्रमांक 16, औद्योगिक परिषदेची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी 1890 मध्ये औद्योगिक परिषदेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 17, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? खूप सोपा प्रश्न आहे, परीक्षेला खूप वेळा विचारला गेलेला आहे आणि सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर माहीत असणं जरुरी आहे. योग्य उत्तर आहे स्वामी विवेकानंद यांनी 1 मे 1897 रोजी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 18, श्री नारायण धर्म परिपालन योगमची स्थापना कोणी केली? महत्वाचा प्रश्न आहे हा. याचं योग्य उत्तर आहे नारायण गुरु आणि डॉक्टर पद्मनाभम पाल्यू यांनी 7 जानेवारी 1903 मध्ये याची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 19, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले यांनी 1905 मध्ये केली. प्रश्न क्रमांक 20, हिंदू महासभेची स्थापना कोणी केली? तर पंडित मदन मोहन मालवीय यांनी 1915 मध्ये हिंदू महासभेची स्थापना केली. मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी टोटल 60 प्रश्न उत्तरे घेणार आहे तुमची. मी मुद्दामून संस्था आणि संस्थापक आणि वृत्ती आणि संस्थापक एकत्र घेतलेली आहेत, कारण थोडंसं तुम्हाला कन्फ्युजन व्हायला पाहिजे, कारण परीक्षेला प्रश्न कन्फ्युजिंगच विचारतात. त्यांना बघायचं असतं की आपला अभ्यास किती झाला आहे. प्रश्न वाचल्या वाचल्या तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. माझी अशी अपेक्षा आहे की मी इथे प्रश्न वाचेपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. खूप साऱ्या संस्था जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपल्याला कन्फ्युजन होतं की बाबा प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली, आर्य समाजाची स्थापना कोणी केली, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली. आपल्याला काय सवय असते की एक प्रश्न आणि एक उत्तर वाचायची, पण जेव्हा खूप सारे एकाच टॉपिक वरती प्रश्न विचारले जाते तेव्हा आपण गडबडी करतो की याची संस्था कोणी, संस्थापक कोण होते किंवा या संस्थेचे संस्थापक कोण होते. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टींची तुम्हाला नीट प्रॅक्टिस व्हावी, व्यवस्थित सराव तुमचा व्हावा, यासाठी मी सगळ्या संस्था एकत्र घेतलेल्या आहेत आणि संस्थापक आणि वृत्तपत्र आणि संस्थापक एकत्र घेतलेले आहेत. ठीक आहे, मी प्रत्येक पेजवरती सेपरेट सेपरेट प्रश्न दिलेला आहे आणि उत्तर दिलेलं आहे. मी प्रश्न वाचायच्या अगोदर तुम्ही प्रश्न वाचायचे आहे आणि उत्तर देऊन मोकळं व्हायचं आहे. ठीक आहे, चला आता वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 21, काँग्रेस डेमोक्रेटिक पार्टीची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक यांनी 1920 मध्ये.
प्रश्न क्रमांक 22, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 जुलै 1924 रोजी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 23, समता सैनिक दलाची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 24 सप्टेंबर 1924 मध्ये केली. प्रश्न क्रमांक 24, हरिजन सेवक संघाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महात्मा गांधीजी यांनी 30 ऑक्टोबर 1932 रोजी. प्रश्न क्रमांक 25, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे सुभाषचंद्र बोस यांनी 22 जून 1939 रोजी. प्रश्न क्रमांक 26, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस यांनी 1942 मध्ये आझाद हिंद सेनेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 27, वुमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ॲनी बेझंट यांनी 1917 मध्ये. प्रश्न क्रमांक 28, National Council of Women in इंडियाची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे लेडी मेहरबाई टाटा यांनी 1923 या वर्षी. प्रश्न क्रमांक 29, ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्सची स्थापना कोणी केली? तर मार्गारेट कझिन्स यांनी 1927 मध्ये ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्सची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 30, संवाद कौमुदीचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे राजाराम मोहन रॉय. मुलांनो, स्पर्धा परीक्षांमध्ये टाइम मॅनेजमेंट खूप जरुरी आहे. तुम्हाला 200 प्रश्न असतात किंवा 100 प्रश्न असतात आणि 1 किंवा 2 तासामध्ये ते सोडवायचे असतात. यासाठी तुम्ही सराव प्रश्नपत्रिका सोडवत जा आणि एक एक टॉपिक पक्का पक्का करत जा. म्हणजे 1857चा उठाव तर त्याच्यावरचे सर्व प्रश्न, संस्था आणि संस्थापक तर त्याच्यावरचे सर्व प्रश्न, वृत्तपत्र आणि संस्थापक किंवा महाराष्ट्रातील समाज सुधारक, खूप साऱ्या लढाया किंवा इतिहासातील महत्वाच्या घटना, असे वेगवेगळे टॉपिक करत जा. कारण प्रत्येक टॉपिक वरती एक प्रश्न परीक्षेला विचारला जातो आणि तुम्हाला या सर्वाची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवत जा. तुम्हाला वेळ भेटत नसेल, रोज वेळ भेटत नसेल तर हफ्त्यातून 2 तरी प्रश्नपत्रिका सोडवत जा आणि वेळ लावून त्या प्रश्नपत्रिका सोडवत जा. म्हणजे तुम्हाला कळेल की प्रश्न आल्यानंतर तुम्हाला किती वेळामध्ये ते उत्तर आठवते आणि तुम्ही किती वेळामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. ठीक आहे, मी हे का बोलत आहे, कारण खूप वेळा असं होतं की तुम्ही अभ्यास करत राहता, करत राहता, करत राहता, परंतु परीक्षेला प्रश्न आला की अभ्यास केलेल्या प्रश्नाचं सुद्धा तुम्हाला उत्तर आठवत नाही, कारण तुम्ही प्रॅक्टिस केलेली नसते. तुम्ही नुसतं वाचलं असतं पण डोळे बंद करून कधी प्रश्न समोर आणला नसतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलेलं नसतं. ठीक आहे, यासाठी तुम्ही सराव प्रश्नपत्रिका सोडवत जा. याने काय होईल, तुमची रिव्हिजन पक्की होईल. तुम्ही जेवढाही अभ्यास केला असेल, कमी किंवा जास्त, पण प्रश्नपत्रिका सोडवलं तर त्या विषयाचा अभ्यास तुमचा पक्का होऊन जाईल. ठीक आहे, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण संस्था आणि वृत्तपत्र यांचे संस्थापक बघणार आहोत. तर खूप सारे संस्था आणि संस्थापक इथे दिलेले आहे. तुम्ही व्हिडिओ 2-3 वेळा बघा, रिपीट रिपीट बघा आणि योग्य उत्तर असेल ते परीक्षेला टिक करा. ठीक आहे, आता वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
प्रश्न क्रमांक 31, रास्त गोफ्तार द पेट्रियटचे संपादक कोण? उत्तर आहे दादाभाई नौरोजी. म्हणजे रास्त गोफ्तार आणि the patriot हे दोन जे मुखपत्र होते त्यांचे संस्थापक दादाभाई नौरोजी होते. याच्यावरती परीक्षेला प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. जोड्या लावांमध्ये असे प्रश्न विचारले जातात. एका साईडला संस्था, दुसऱ्या साईडला संस्थापक, एका साईडला वृत्तपत्रे, दुसऱ्या साईडला संस्थापक, एका साईडला मुखपत्रे, दुसऱ्या साईडला संस्थापक. तर ते हातचे मार्क्स तुम्हाला घालवायचे नाहीयेत आणि परीक्षेला या विषयावरती प्रश्न विचारला जातो म्हणजे जातोच. ठीक आहे, आता वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 32, व्हॉइस ऑफ इंडियाचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक 33, न्यू इंडियाचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे बिपिनचंद्र पाल. प्रश्न क्रमांक 34, इंडियन ओपिनियनचे संपादक कोण? तर इंडियन ओपिनियनचे संपादक आहे महात्मा गांधीजी. प्रश्न क्रमांक 35, the Indian सोशियोलॉजिस्टचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा. प्रश्न क्रमांक 36, कॉमन व्हील आणि न्यू इंडियाचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे ॲनी बेझंट. प्रश्न क्रमांक 37, केसरी हे मराठी वृत्तपत्र होतं आणि मराठा हे इंग्रजी होतं, त्याचे संपादक कोण? तर योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 38, बॉम्बे क्रॉनिकलचे संपादक कोण? तर योग्य उत्तर आहे फिरोजशाह मेहता. प्रश्न क्रमांक 39, वंदे मातरमचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे अरविंद घोष. प्रश्न क्रमांक 40, पंजाबी वंदे मातरमचे संपादक कोण? तर योग्य उत्तर आहे लाला लजपत राय. अरविंद घोष यांनी जे वंदे मातरम काढलं होतं ते इंग्रजीमध्ये होतं. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 41, नवजीवनचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे महात्मा गांधी आणि 1919 मध्ये त्यांनी ते काढलं होतं वृत्तपत्र. प्रश्न क्रमांक 42, हितवाद या मासिकचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 43, धूमकेतू या साप्ताहिकचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे भाऊ महाजन. प्रश्न क्रमांक 44, the Indian स्पेक्टेटरचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे बेहरामजी मलबारी. प्रश्न क्रमांक 45, मीरत उल अखबारचे संपादक कोण? तर योग्य उत्तर आहे राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक 46, मूकनायक आणि समताचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 47, जनता आणि प्रबुद्ध भारतचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 48, प्रभाकर या साप्ताहिकचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे भाऊ महाजन. प्रश्न क्रमांक 49, हरिजन आणि यंग इंडियाचे संपादक कोण? तर योग्य उत्तर आहे महात्मा गांधीजी.
प्रश्न क्रमांक 50, अल हिलालचे संपादक कोण? उत्तर आहे मौलाना आझाद. प्रश्न क्रमांक 51, रिव्हॉल्युशनरीचे संपादक कोण? तर उत्तर आहे सचिंद्रनाथ सन्याल. प्रश्न क्रमांक 52, तत्वबोधिनी पत्रिकाचे संपादक कोण? तर उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक 53, युगांतरचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे भूपेंद्रनाथ दत्त आणि बरिंद्र कुमार घोष आणि 1906 मध्ये यांनी ते मुखपत्र काढलं होतं. प्रश्न क्रमांक 54, गदरचे संपादक कोण? सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर माहित आहे, खूप वेळा परीक्षेला विचारला गेलेला आहे. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे हा. लाला हरदयाल आणि 1911 मध्ये त्यांनी ते वृत्तपत्र काढलं होतं. प्रश्न क्रमांक 55, द पीपलचे संपादक कोण? तर योग्य उत्तर आहे लाला लजपत राय. पुढचा महत्वाचा प्रश्न, दिग्दर्शन या मासिकाचे संपादक कोण होते? योग्य उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. पुढचा महत्वाचा प्रश्न, इंदू प्रकाशचे संपादक कोण? तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. प्रश्न क्रमांक 58, महाराष्ट्र धर्मचे संपादक कोण? योग्य उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. प्रश्न क्रमांक 59, बेंगॉल गॅझेट हे भारतातील पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर योग्य उत्तर आहे जेम्स ऑगस्टस हिकी यांनी. आणि आजच्या व्हिडिओमधला आपला शेवटचा प्रश्न, 1947 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने कोणते साप्ताहिक सुरू केले? तर योग्य उत्तर आहे ऑर्गनायझर आणि ते इंग्रजी साप्ताहिक होते. ठीक आहे मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल 60 प्रश्न बघितलेले आहेत संस्था आणि संस्थापक वरती, वृत्तपत्र आणि संस्थापक वरती. नीट रिव्हिजन करायची आहे. ज्यांना या प्रश्नांची उत्तरं माहीत असतील त्यांनी परत परत ते रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी इथल्या इथे पाठ करायचं आहे. परीक्षेला याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.